आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. तांब्या भरून उसाचा रस, मन होते तृप्त. पिंपळगावच्या प्रमिला लॉन्स समोरील श्री महालक्ष्मी उसाच्या रसाची बात लईच न्यारी. उन्हाळ्यात उसाचा रस म्हटला की अत्यंत आवडीचा असतो आणि त्यासोबत लिंबू आणि पायनॅपल जर असेल तर त्याची चव अवर्णनीय. कडक उन्हाळा असल्याने सध्या अनेक रस्त्यांवर उसाचे गुऱ्हाळ सुरू असून घुंगरांचा आवाज आला की माणसाचे पाय आपोआप त्या उसाच्या रसाच्या दुकानाकडे वळतात. मात्र सगळीकडे उसाचा रस हा ग्लासमध्ये मिळतो. काही ठिकाणी जम्बो ग्लासेस देखील असतात. मात्र पिंपळगाव बसवंतच्या मिनी दुबईमधील मुंबई महामार्गावरील प्रमिला लॉन समोरील श्री महालक्ष्मी उसाच्या रस व्यावसायिकाने चक्क ग्राहकांचा उसाच्या रसाने आत्मा तृप्त व्हावा यासाठी तांब्यातून उसाचा रस देण्याची शक्कल लढवली आहे आणि यामुळेच सध्या या दुकानावर ग्राहकांची चांगलीच गर्दी होत आहे आणि त्यासोबत उसाबरोबर लिंबू, पायनॅपल असेल तर या उसाच्या रसाला ग्राहक पसंती देत आहेत. तुम्हालाही उसाचा रस तांब्यातून प्यायचा असेल तर पिंपळगावच्या प्रमिला लॉन समोरील श्री महालक्ष्मी उसाच्या रसाला नक्कीच भेट द्या.
आ- आपण कसं ग्लासने पाणी पितो, ग्लासने पाणी पिल्यानंतर ठसका वगैरे जात असतो नाही का. आणि तांब्याचं कसं बा, कोणी आलं एकदा एकदा पिलं जर परत रिपीट रिपीट पिण्याऐवजी तांब्यानी प्रत्येक प्रेक्षकांचं काय होतं, मन एकदम तृप्त होतं. बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलं तांब्या पिला, तांब्याचा रस पिला म्हणजे आमचं मन एकदम प्रसन्न होऊन गेलं, असं वाटतं बा रस पिला बा. आणि रसात पण क्वालिटी आहे आमची.
काय काय रसामध्ये काय क्वालिटी?
रसामध्ये मिक्स ज्यूस म्हणून पायनॅपल आणि लिंबू दोन्ही मिक्स, त्याच्यामुळे असं वाटतं का पायनॅपल ज्यूसच पिलाय, रस पिला पिल्यासारखं कोणाला वाटतच नाही. लांबून लांबून लोक, सकाळी एकदा एक लेडीज आली, ती सकाळी एकटी आली तर संध्याकाळी येताना ती दहा लेडीज घेऊन आली.
अरे वा. आणि या ठिकाणी आता ऊस पण बघितलं आम्ही, त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी एकदम फक्त अं, भांड्यात असतात नाही का?
हम्म. नाही, आमची क्वालिटी आहे असं.
हा, एकदम रसाची पण क्वालिटी.
हो, आणि पिल्यानंतर प्रत्येक जण तृप्तच होतं. बरेच जण आम्हाला कमेंट करून जर छान आहे, मस्त आहे, तुम्हाला परवडतं का एवढं. पण आमचं फक्त लोकांना छान वाटावं, तृप्त वाटावं म्हणून आम्ही क्वांटिटी जास्त होतो, पैशाचा आम्ही काही विचार करत नाही.
कुठे आहे आपलं या?
आम्ही पिंपळगाव बसवंत प्रमिला लॉन्सच्या एक्झिट समोर श्री महालक्ष्मी रसवंत.
पिंपळगावमध्ये प्रथमच तांब्यामध्ये ऊसाचा रस देण्याचा उपक्रम या नवीन अ, उद्योगात यांनी समोर आणलेला आहे आणि खरंच तांब्यातनं रस पिण्याची जी मजा आहे ती ग्लासमध्ये पिण्यात येत नाही आणि तांब्यात रस पिल्यानंतर असं मन भरून रस पिल्यासारखं काहीतरी वाटतं.
तुझं नाव काय?
माझं नाव सार्थक आणि मी पिंपळगावचाच आहे.
सार्थक.
जाधव.